नंदिनीला काव्या आणि जीवाचं सत्य समजल्यावरती नंदिनी होते बेशुद्ध. तर lagana nantar hoilch Prem या मालिकेचा आजचा म्हणजे 4 जूनचा भाग तुम्ही पाहत आहात आणि आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत जीवा, नंदिनी, पार्थ आणि काव्या हे चौघेही जीवाचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी फार्म हाऊसला जाण्यासाठी निघालेले असतात. पण जीवा हा चांगलाच घाबरलेला असतो. त्याला सारख्या सारख्या काव्याने दिलेल्या धमक्या आठवत असतात की तुझा उद्याचा वाढदिवस हा सगळ्यांना लक्षात राहील असाच होईल. जीवाला असं झालेलं असतं की तो कधी एकदाचा फार्म हाऊसवरती जाईल आणि त्याच्या रूममधले काव्य आणि त्याचे फोटोज आहेत ते काढून टाकेल. पण त्याला टेन्शन आलेलं असतं की त्याच्या अगोदर मिथुन काका तिथे गेलेले आहे आणि ते जर त्याच्या अगोदर त्याच्या रूममध्ये गेले तर ते सर्व फोटोज पाहतील. जीवा घाबरलेला असतो, पण काव्या ही खूप खुश असते की तिचं आणि जीवाचं सत्य शेवटी सगळ्यांच्या समोर येणार. ती गालातल्या गालात हसत असते आणि ती एकदम रिलॅक्स असते. तर आता दुसरीकडे दाखवतात मिथुन हे फार्म हाऊसवरती पोहोचलेले असतात आणि ते गेट उघडून आतमध्ये जातात आणि म्हणतात I like this, पोचलो बाबा एकदाचा. आणि तो आता स्वतःशीच बडबडत असतात की आपण किती महिन्यानंतर आलो आहे इथे. आता इथे जीवाची रूम, पार्थची रूम, गेस्ट रूम सगळ्यावरती धूळ चढलेली असणार. आता तुमचा रामागडी होणार आणि तुम्हाला सगळी साफसफाई करावी लागणार. I don't like this, कारण आमचे हिरो हिरोईन मस्त कारमधून एसीमधून येणार आणि तुम्ही राब राब राबणार. पण आता वहिनी साहेबांनी आपल्यावरती खूप मोठी जबाबदारी दिलेली आहे, ती आपल्याला निभवावीच लागणार. हे चौघे इथे येणार आणि चौघांचा संसार मीच मार्गी लावणार. आणि ते स्वतःशीच म्हणतात चल मिथुन आता साफसफाई करायला. आणि मग ते फार्म हाऊसच्या आतमध्ये जातात. इकडे जीवा हा खूपच टेन्शनमध्ये असतो. तेव्हा नंदिनी त्याला म्हणते की जीवा तुम्ही ठीक आहात ना, कारण गाडीत बसल्यापासून तुम्ही काहीच बोलला नाही म्हणून विचारलं. तेव्हा पार्थ म्हणतो अरे मी पण तेच म्हणतोय, कारण तू देशमुखांची शान आहेस, प्रवासाची जान आहेस. नंतर पार्थ नंदिनीला म्हणतो जेव्हा जेव्हा आम्ही प्रवास करायला निघतो ना, या जीवाची नुसती मस्ती चाललेली असते आणि गप्पासुद्धा चाललेल्या असतात. मग नंदिनी म्हणते अच्छा असं आहे का. मग पार्थ पुढे म्हणतो आणि ह्याच्या जोडीला असतात मिथुन काका. मिथुन काकांचं नाव ऐकल्यावरती जीवा परत टेन्शनमध्ये येतो आणि तो घाम पुसायला लागतो. पार्थ त्याच्याकडे बघतच राहतो आणि त्याला म्हणतो जीवा एसी तर फुल आहे, मग तुला घाम का येतो आहे? मग जीवा म्हणतो की मी ओके आहे. तेव्हा नंदिनी म्हणते जीवा मला खरं सांगा, बरं वाटत नाही आहे का तुम्हाला? तेव्हा काव्या लगेच म्हणते तुम्हाला जर जीवा बरं वाटत नसेल ना तर पुढे मेडिकल आहे, आपण औषध घेऊयात. तेव्हा पार्थ म्हणतो इथे मेडिकल आहे, मी गाडी थांबवतो. तेव्हा जीवा लगेच म्हणतो की नाही, गाडी आता कुठेच थांबवायची गरज नाहीये, मी बरा आहे, आपण आधी फार्म हाऊसवरती जाऊया. तेव्हा पार्थ म्हणतो की अरे हो, सगळ्यात जास्त तूच एक्सायटेड आहेस फार्म हाऊसवरती जाण्यासाठी. तेव्हा जीवा हा स्वतःशीच म्हणत असतो की एक्सायटेड, इथे हार्ट अटॅक येण्याची वेळ आलेली आहे. मिथुन काका गेल्यापासून किती फोन केले आहेत त्यांना, पण त्यांचा फोनच लागत नाही.
तिथे नक्की काय चाललं असेल, मिथुन काकांच्या हाती काही लागलं तर नसेल ना, असा विचार करून तो मागे काव्याकडे पाहतो. तर काव्या ही पूर्ण ॲटिट्यूडमध्ये जीवाकडे पाहत असते, कारण तिला माहिती असतं आज खरं सत्य हे सर्वांच्या समोर येणार आणि शेवटी ती या लग्नामधून मोकळी होणार. आता दुसरीकडे मिथुन हे आतमध्ये जाऊन साफसफाई करायला सुरुवात करतात. त्यांनी मस्त मोठ्याने गाणी लावलेली असतात आणि गाणी ऐकत आणि म्हणत ते साफसफाई करत असतात. पण तेवढ्यातच त्यांना फोन येतो. मग ते कॉल रिसीव्ह करतात तर मालिनीताईंचा फोन असतो. मग मिथुन हा मालिनीताईंचा फोन उचलतो. मग मिथुन आणि मालिनीताई यांच्या छान गप्पा सुरू होतात. मालिनीताई मिथुन काकांना सांगतात की मुलं 2 तास झाले निघालेले आहेत, आता लवकरच तिकडे पोहोचतो. तेव्हा मिथुन काका म्हणतात मी ना लवकरच सगळं आवरतो, मी आता हॉल हा नंतर आवरतो, पण सगळ्यात पहिला जीवाची रूम साफ करतो. कारण कसं आहे ना, आल्याला त्याला आराम करायला हवा, कारण जीवा जर इथे आला आणि त्याची जर रूम साफ नसेल तर तो कटकट करेल आणि लगेचच तो फोन ठेवून देतो. तर आता फोन ठेवल्यावरती मिथुन काका स्वतःशीच म्हणतात, चला आता मला जीवाची रूम साफ करायला हवी, असं म्हणून ते जीवाच्या रूममध्ये जाण्यासाठी लॉक उघडतात आणि रूमच्या आतमध्ये गेल्याच्या नंतर ते बघतात तर सगळीकडे काव्या आणि जीवाचे फोटोज असतात आणि हार्ट शेपचे बलून असतात. रूम अगदी सजवलेली असते. ते सर्व बघितल्यावरती मिथुन काकांना मोठा धक्काच बसतो. आता इकडे जीवा, नंदिनी, काव्या आणि पार्थ हे चौघेही जण फार्म हाऊसच्या बाहेर आलेले असतात. पार्थ म्हणतो की आलं फार्म हाऊस. तेव्हा जीवा आता पटकनच गाडीच्या खाली उतरतो आणि आतमध्ये पळत जायला लागतो. पार्थ आणि नंदिनी थोडेसे कन्फ्यूज होतात की जीवा असा का पळत आतमध्ये गेला. आता इकडे मिथुन काकांनी सर्व फोटोज पाहिलेले असतात, पण जीवा हा नेमका तिथे पोहोचतो. जीवा आतमध्ये गेल्यावर पाहतो तर मिथुन काका तिथे पोहोचलेले असतात आणि त्यांनी सर्व फोटोज देखील बघितलेले असतात. जीवाला तिथे बघितल्यावरती मिथुन काका त्याला म्हणतात, हे काय आहे जीवा, तुझं आणि काव्याचं एकमेकांवरती प्रेम होतं. तेव्हा जीवा म्हणतो, काका तू इथे का आलास? मिथुन काका म्हणतात, का आलास असं का म्हणतो आहे जीवा, तुमच्या चौघांच्या नात्यांचा गुंता सोडवायला मी इथे आलो होतो, पण इथे आल्यावरती मला समजलं गुंता तर वाढत चालला आहे आणि का आणि कोणामुळे हा गुंता होतोय, तू तुझ्या आणि काव्याबद्दल सांगायला तरी हवं होतं. जीवाला म्हणतात, अरे आता तरी तोंड उघड आणि खरं बोल काय आहे ते. तेव्हा जीवा म्हणतो, सांगतो काका, मी सगळं काही सांगतो, पण आपण आता हे सगळं काढूयात का, हे लपून ठेवूयात. जर पार्थ आणि नंदिनीला समजलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, सगळं काही संपून जाईल, आपण हे सगळं लपून ठेवूयात. ते दोघेही ते सगळं काढणार असतात. तेवढ्यातच काव्या तिथे येते आणि जीवाला म्हणते, जीवा आता खूप उशीर झाला आहे, कारण लपवाछपी करून आता काहीच उपयोग नाहीये. काव्याला तिथे बघून जीवाला धक्काच बसतो. त्याला आता कळालेलं असतं काव्या आता गप्प बसणार नाही. तेवढ्यातच पार्थ आणि नंदिनी देखील तिथे येतात.
ते सुद्धा सगळं काही बघतात आणि त्या दोघांना सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. नंदिनीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. नंदिनी जीवाच्या समोर जाते आणि त्याला म्हणते, म्हणजे जीवा, तुमच्या छातीवरती जो टॅटू आहे तो माझ्या बहिणीच्या नावाचा आहे का? तो काव्याच्या नावाचा आहे का? असा ती जीवाला जाब विचारते. पण जीवा हा काहीच बोलत नसतो, तो गप्पा बसलेला असतो. नंदिनी चिडून त्याला म्हणते, काय हो, तुम्ही इतक्या दिवस माझ्याशी खोटं बोलत राहिलात. पण जीवाकडे आता नंदिनीच्या एकाही प्रश्नाचं उत्तर नसतं. पार्थ देखील खूप रागात असतो. पार्थ काव्याकडे रागाने बघतो आणि तिला म्हणतो, याच्यासाठीच तुम्हाला माझ्याकडून डिवोर्स हवा होता का? सांगा ना, याच्यासाठीच डिवोर्स हवा होता का? तेव्हा काव्या म्हणते, हो, मला यासाठी तुमच्याकडून डिवोर्स हवा होता. तेव्हा आता काव्या पार्थ आणि नंदिनी या दोघांनाही सांग, जीवाचं आणि माझं एकमेकांवरती गेल्या वर्षभरापासून प्रेम होतं आणि अजूनही आहे. हे ऐकल्यावरती पार्थ आणि नंदिनी या दोघांनाही खूप मोठा धक्का बसतो. नंदिनी आणि पार्थ हे जीवाकडे पाहत असतात, पण जीवा हा काहीच बोलत नाही. पुढे काव्या म्हणते की आमच्यातले हे गोड नातं मला तुम्हाला सगळ्यांना सांगता आलं नाही, कारण की आपलं क्रॉस मॅरेज झालं. जीवा मला लग्नाच्या दिवशी सांगत होता, जीवा मला लग्नाच्या दिवशी सांगत होता की आपण जाऊन सगळ्यांना खरं काय आहे ते सांगून टाकू, पण माझी हिंमतच झाली नाही. पण आज ती वेळ आली आहे. तुम्हाला आता हे सगळं समजलं आहे ना? मग प्लीज आता सगळ्यांनी लवकरात लवकर हे सत्य स्वीकारा. मला हे सगळं सर्वांच्या समोर सांगण्याची हिंमतच होत नव्हती, म्हणून मी ठरवलं की तुम्हाला दोघांना हे सत्य सांगायचं. तर आता तुम्हाला हे सगळं सत्य समजलंच आहे, तर तुम्ही दोघीही मला आणि जीवाला समजून घ्या. काव्या म्हणते की आमच्या बाबतीत लग्नानंतर प्रेम हे शक्यच नाही, कारण आमचं एकमेकांवरती अजूनही तितकंच प्रेम आहे. काव्या तर सगळ्यांना सर्व काही सांगते, पण जीवा हा काहीच ॲक्सेप्ट करायला तयार नसतो. तेव्हा काव्या त्याच्याकडे बघत म्हणते, जीवा तू बोल ना, तू सांग ना सगळ्यांना आपल्या दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे. तर पार्थ आणि नंदिनी हे जीवाकडे पाहत असतात, त्याच्या उत्तराची वाट बघत असतात, पण जीवाच्या तोंडातून एकही शब्द निघत नाही. तेव्हा नंदिनी आता खूपच चिडलेली असते. ती रडतच म्हणते, म्हणजे गेल्या एक महिन्यापासून तुम्ही दोघांनीही माझी आणि पार्थची फसवणूक केली. ती जीवाकडे पाहत म्हणते, जीवा मी तुम्हाला अगोदरही सांगितलं होतं की माझं नुकसान करणाऱ्याला मी एक वेळ माफ करेल, पण माझी फसवणूक करणाऱ्याला मी कधीच माफ करू शकत नाही. तरीही तुम्ही माझी इतकी मोठी फसवणूक करत आहात. तुम्हाला मला एकदाही सांगावंसं वाटलं नाही का? आणि प्रत्येक वेळी तुम्ही माझा तिरस्कार करत राहिलात ते यासाठी का? तुम्ही मला अगोदर का नाही सांगितलं? पण जीवाकडे नंदिनीच्या एकाही प्रश्नाचं उत्तर नसतं. तो फक्त खाली मान घालून सर्व काही ऐकत असतो. तर आता नंदिनी काव्याला म्हणते, जर माझी बहीण तिचं कोणावरती प्रेम आहे हे माझ्याशी मनमोकळेपणाने बोलू शकली नाही तर माझा काय उपयोग आहे? मी कुठेतरी कमीच पडली, ती माझ्यापासून दुरावलीच गेली आहे. नंदिनी रडत म्हणते, हरली आहे, आज सगळ्या नात्यांपासून मी हरली आहे. तिला एवढा मोठा धक्का सहनच होत नाही आणि तिला अचानक चक्कर येते आणि ती बेशुद्ध होते. तिला पाहून जीवा मोठ्याने ओरडतो, नंदिनी.
तो नंदिनी ओरडल्यावरती भानावरती येतो, कारण हे जीवाला पडलेलं फक्त स्वप्न असतं आणि ते चौघेही जण अजून गाडीमध्येच असतात. आता जीवा हा मोठ्याने नंदिनी ओरडल्यावरती काव्या, पार्थ आणि नंदिनी हे तिघेही त्याच्याकडे आश्चर्याने बघतात. नंदिनी म्हणते, काय झालं जीवा तुम्हाला अचानक, सगळं ठीक आहे ना? जीवा म्हणतो, मी ना आता एक स्वप्न पाहिलं आणि त्यात नंदिनीला, आणि बोलता बोलता तो गप्प राहतो. तेव्हा काव्या म्हणते, काय झालं माझ्या नंदिनी ताईला? पण जीवा म्हणतो काहीच नाही. तेव्हा पार्थ त्याच्याकडे बघतो आणि हसत म्हणतो, अरे तुझ्या बायकोला काहीच झालं नाही, ती अगदी ठणठणीत आहे, सगळं काही अजूनही ठीक आहे. हे बघितल्यावरती जीवाला थोडंसं बरं वाटत असतं, पण तो अजूनही टेन्शनमध्येच असतो की फार्म हाऊसवरती पोचल्यावरती नेमकं काय घडेल. तर आता प्रेक्षकांनो, हे चौघेही जण जेव्हा फार्म हाऊसवरती जातील तेव्हा जीवा आणि काव्याचं सत्य सगळ्यांच्या समोर येईल की नाही, का मिथुन काका जीवाला वाचवण्यासाठी ते सगळे फोटोज लपवून ठेवतील. तर प्रेक्षकांनी या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.